हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. या देवी सर्वभूतेषु सर्वरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपल्या आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास नवरात्र व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1946 क्रोधी नाम संवत्सर दक्षिणायन शरद ऋतू अश्विन मास शुक्ल पक्ष या काळामध्ये शारदीय नवरात्र असते आणि ती आता आजपासून सुरू झालेली आहे. मित्रांनो, गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर ते शनिवार दिनांक 12 ऑक्टोबर 2024 पर्यंत हा नवरात्र उत्सव असणार आहे. मित्रांनो, तब्बल यंदा यावर्षी 10 दिवसांचा आलेला आहे. तेव्हा 10 दिवस रात्र आणि 10 नवरात्र हे आपल्याला यावर्षी साजऱ्या करायचे आहेत. तर आपण घटस्थापना केलेली आहे आणि घटावर आपल्या कुलदेवीला बसवलेले आहे. तर आपल्या कुलदेवीच्या डोक्यावर जे काही मालाबंधन असते त्या मालाबंधनासंबंधी माहिती आज या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा आपण शक्यतो या नियमांचे पालन करावे अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, दिनांक, वार आणि माळ क्रमांक आणि कुठल्या फुलांची माळ आपण देवीला किंवा देवीच्या डोक्यावर सोडणार आहोत याविषयी आता सविस्तर आपण पाहूया माहिती.
मित्रांनो, पहिला दिवस 3 ऑक्टोबर 2024 गुरुवार, माळ क्रमांक 1. या दिवशी आपण फुलांची माळ न करता 10 विड्याच्या पानांची माळ आपल्याला यावर्षी यंदा घालायची आहे. एरवी आपण 9 पानांची माळ घालत असतो, पण यंदा आपल्याला 10 विड्याच्या पानांची माळ घालायची आहे. 2 क्रमांक 4 ऑक्टोबर शुक्रवार, माळ क्रमांक 2 मोगरा या फुलांची माळ आपल्याला देवीच्या डोक्यावर सोडायची आहे. क्रमांक 3 5 ऑक्टोबर शनिवार, माळ क्रमांक 3 बकुळाच्या फुलांची माळ आपल्याला देवाच्या डोक्यावर सोडायची आहे. क्रमांक 4 6 ऑक्टोबर रविवार सकाळी 7:50 आपल्याला ही चौथी माळ सोडायची आहे, तांबड्या रंगाच्या झेंडूची, भगव्या रंगाच्या झेंडूची. क्रमांक 5 7 ऑक्टोबर सोमवार सकाळी 9:48 पाचवी माळ आपल्याला सोडायची जाईच्या फुलांची. क्रमांक 6 8 ऑक्टोबर मंगळवार सकाळी 11:19 सहावी माळ आपल्याला सोडायची लाल रंगाच्या कन्हेराची. क्रमांक 7 9 ऑक्टोबर बुधवार दिनांक बुधवार दुपारी 12:15 ही सातवी माळ आपण देवीच्या डोक्यावर सोडणार आहोत लाल रंगाच्या कमळाची. क्रमांक 8 10 ऑक्टोबर गुरुवार दिनांक क्षमा करा, गुरुवार दुपारी 12:32 आपल्याला ही माळ सोडायची आहे. आठवी माळ पिवळ्या रंगाच्या झेंडूची. 9 क्रमांक 11 ऑक्टोबर शुक्रवार दुपारी 12:07 नववी माळ आपण सफेद रंगाच्या कमळाची सोडणार आहोत. शनिवार 10 क्रमांक 12 ऑक्टोबर शनिवारी सकाळी 11 वाजेच्या आत, कारण त्यानंतर विजयादशमीला सुरुवात होत आहे. तर शनिवारी सकाळी 11 वाजेच्या आत ही दहावी माळ आपण सोडणार आहोत सफेद रंगाच्या कनेर फुलांची. आणि क्रमांक 11 12 ऑक्टोबरला शनिवारी सकाळी 11 वाजेच्या आत नेहमीप्रमाणे आपल्याला पूजा करायची आहे अभिषेकयुक्त.
आणि 9 कन्या व 1 भैरवाला आपल्याला पूजन करायचे, त्यांचा मान सन्मान करायचा योग्य तो. यानंतर लगेच उत्तर पूजा करून घट विसर्जन आपल्याला करायचे आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. 11 वाजेच्या आत यापैकी कुठलाही कार्यक्रम जायला नको. मित्रांनो, फुले जी सांगितलेली ती जर आपल्याला उपलब्ध होत असतील तर अवश्य घाला, नसतील तर आपण त्याच रंगाची इतर फुले वापरू शकता मित्रांनो. पण फुले ही चांगली असावी, खराब झालेली नसावी आणि अळी वगैरे त्यात नसावी हे पाहून घ्यावे, चांगले झटकून घ्यावे आणि जवळजवळ घट्ट माळ बनवावी. किंवा तुम्ही जर मोकळी पोकळमध्ये जागा जर ठेवली दोन फुलांमध्ये तर सुकल्यानंतर ती खाली येते मित्रांनो. तेव्हा जवळजवळ फुले घेऊन ही माळ आपल्याला तयार करायची, पण देवीच्या डोक्याला अजिबात स्पर्श होता कामा नये. निदान 2-4 बोटाचे अंतर त्यामध्ये असावे मित्रांनो. मित्रांनो, याप्रमाणे आपण 10 दिवस प्रतिपदा ते विजया नवमीपर्यंतच, दशमी लागते ती नंतर लागते, प्रतिपदा ते नवमी, कारण या वेळेला 10 दिवसांचे आले. याप्रमाणे आपण सोपस्कार करावे अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद मित्रांनो. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेवा.